राम राम मंडळी, आज खऱ्या अर्थानं दोन जागी जंगी bailgada शर्यतीचं मैदान संपन्न झालं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आता तुम्ही म्हणाल दोन जागी कसं काय, तर मित्रांनो कालचं विंगचं मैदान ज्याचा फायनल आज झाला, म्हणजे काल गट आणि सेमीफायनल झाला, जबरदस्त लढती झाल्या, गटाला बी असेल सेमीफायनलला बी असेल, आणि आज होता त्या विंगच्या मैदानाचा फायनल. फायनलला बी चांगली चांगली मातबर बैलं पोचलेली आणि लढत खऱ्या अर्थानं जबरदस्त झाली आणि त्या लढतीचा निकाल म्हणजे मागच्याच मैदानामध्ये कमबॅक केला किरण आप्पा शेळगावकर यांचा bharat, म्हणजे सप्तहिंद केसरी bharat ज्याला आपण म्हणतो, त्यांना आज सुद्धा आपलं वर्चस्व कायम ठेवलं. म्हणजे लगातार दोन मैदानं गुलाल आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी, त्याच्या जोडीला जो घरचा साजच होता, मला वाटतं रायना होता, जबरदस्त पळ दाखवत त्या दोन्ही जोडीनं आजच्या या विंगच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकावला. म्हणजे चांगली चांगली माताबर बैल असताना पण तिथं आपलं वर्चस्व भारतला राखण्यात आणि चांगला कमबॅक करण्यात यश मिळालं. मनापासून अभिनंदन bharat आणि त्याच्या जोडीला तो रायना होता त्याचं मनापासून अभिनंदन. जबरदस्त पळाली गाडी आणि त्या अनुषंगाने जेवढ्या बी गाड्या विंगच्या मैदानात गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. त्यानंतर मित्रांनो आज होतं माढा केसरीचं मैदान, ज्या मैदानामध्ये चांगली चांगली माताबर बैल सकाळपासूनच आप गटाला असेल सेमीफायनल असेल फायनलला लढती देत होते आणि शेवटी आत्ता अंधाराच्या एक थोड्या आसपास फायनल झाला, जबरदस्त फायनल झाला. खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं मैदानाचं नियोजन जरा असं म्हणजे डगमगल्यागत झालं असं म्हणलं तरीही वावगं ठरणार नाही, कारण का प्रेक्षक पाक फाटीत येत होतो, निकाल कॅमेराला नीट दिसत नव्हता, sharyat अड्डा जो लाईव्ह प्रेक्षेपण होतं तेही कुठं अडखळत होतं, त्याच्यामुळे खूप त्रास झाला निकाल देण्यात असेल निकाल घेण्यात असेल, त्यामुळं खूप निकालामध्ये परत फेर बदलाबदली अशा होत घटना होत गेल्या. पण सगळं जा पास झाल्यानंतर ह्या जो मैदान झालं माढा केसरीचं ते एक संपन्न झालं आणि आपण चांगलं झालं असं म्हणू शकतो, कारण खूप प्रेक्षकांच्या ह्याच्यामुळं गटा आणि सेमीफायनलला तर काय कळतच नव्हतं काय बघतोय आपण, त्यामुळे खूप साऱ्या कमेंट येत होत्या की किंवा लाईव्ह ठीक नाही आहे काय नाही. हरकत नाही मित्रांनो, सुरुवात असेल तर नक्की चांगल्या पद्धतीने पुढच्या मैदानात ते लाईव्ह करतीलच करतील. मित्रांनो त्या मैदानामध्ये जबरदस्त लढती पाहायला मिळाली, त्या लढतीमध्ये माढा केसरीचा मानकरी ठरला आपला नवमिंद केसरी bakasur आणि त्याच्या जोडीला cocktel हा पायरा होता. खऱ्या अर्थानं आपण काल पायरा वेगळा सांगितला, त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आमची गुप्तचर संघटना जी होती पायरा सांगणारी, त्यांनी जी चुकीची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली त्यासाठी तुमची माफी मागतो. आज खऱ्या खऱ्या अर्थानं bakasur आणि cocktel पायरा होता, खऱ्या अर्थानं चांगली गाडी पळाली आणि फायनलला प्रथम क्रमांकाची मानकरी राहिली, त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि तेवढंच अभिनंदन त्यांना फाईट दिली ती म्हणजे पिस्टन आणि तेजाबाई या जोडीनं जबरदस्त अगदी सबशेल क्लिअर निकाल घेत पिस्टन आणि तेजाबाईनं सुद्धा दुसरा क्रमांक पटकावला. गटाला सुद्धा चांगली गाडी गाडी पळाली, सेमीफायनलला पण जबरदस्त गाडी पळाली आणि फायनल सुद्धा तेजाबाई आणि पिस्टन जबरदस्त काढला आणि ती दुसऱ्या क्रमांकाची मानकरी ठरली, त्यांनी चांगली लढत दिली त्या अर्थानं. त्यानंतर मित्रांनो गजाबा फोर बाय फोर असेल, वादळ असेल, त्यानंतर बलमा असेल, राजधानी एक्सप्रेस बलमा आणि एक गल्लासी जोडी होती जबरदस्त, ती पण गाडी पळाली आणि ती तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर त्यांना विभागून बक्षीस देण्यात आलं. त्यानंतर bharat एक दुसरा होता आणि त्याच्या जोडीला कनेरखेडकरांचा माणिक होता, ती गाडी पण जबरदस्त पळाली आणि ती पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरली. राजा असेल, सुलतान असेल, कबाली फोर बाय फोर असेल आणि वजीर ही जोडी सुद्धा उत्तेजनार्थ बक्षिसास मानकरी ठरली. म्हणजे मैदान जबरदस्त झालं खऱ्या अर्थानं. या किरकोळ गोष्टी होत राहतात, bailgada sharyat आहे, इथं काय ना काय तर नियोजनामध्ये गडबड होते, पण खऱ्या अर्थानं चांगलं मैदान संपन्न झालं. आपला सगळ्यांचा लाडका जो sarja बैल होता त्याला आज सेमीफायनलमधनं बाहेर पडावं लागलं. खऱ्या अर्थानं पळ चांगला होता, चिक्या जोडीदार चांगला होता, गट जबरदस्त काढला, सेमीफायनलला चांगली लढत दिली, पण त्यांना आज सेमीफायनलमधनं फायनलसाठी पात्रता मिळवता आली नाही. हरकत नाही मित्रांनो, हे bailgada क्षेत्र आहे, इथं चढ उतार येतच राहतात, पण एक मैदान हरल्यानं कोणतंही मैदान म्हणजे बैल संपुष्टात येत नाही. नक्कीच चांगल्या प्रकारे पुढच्या मैदानामध्ये तेवढ्याच ताकदीनं धावतात ते. खऱ्या अर्थानं सगळ्याही गाड्या जेवढ्याही गुलालात राहिल्या त्यांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं. एवढे ताकदीनं एवढ्या लांबचा प्रवास करून सोलापूरसारख्या ला एवढ्या लांब अंतरावर जाऊन आपलं वर्चस्व गाजवणं, सगळ्या गुलालात राहिल्या राहिलेल्या गाड्यांचं आणि जेवढ्यांनी आपली हजेरी लावली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. राम राम.